खरं म्हटलं तर शासनाने या प्रश्नाकडे असताना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
शासनाने या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे.
आता मला जी काही माहिती मिळते त्या ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये निवेदन देणं चाललेलं आहे, आंदोलन देणं चाललेलं आहे आणि मोर्चे सुद्धा काढण्याची तयारीमध्ये आहेत अशी एकंदरीत परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये सामाजिक सलोखा हा राहिला पाहिजे
महाराष्ट्रात सामाजिक सलोखा राहिला पाहिजे.
या दृष्टीने जी पावलं टाकली पाहिजेत ती शासनाकडून मला सरळ पडताना त्या ठिकाणी दिसत नाही.
या दृष्टीने पावलं टाकली पाहिजे.
अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच एक वर्षामध्ये
अनेक वेळा महाराष्ट्रामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये
ओबीसी आणि मराठा समाज
ओबीसी आणि मराठा समाज
असा अनेक वेळा आमने सामने आलेला आहे.
अनेक वेळा आमने सामने आला आहे.
शासनाचा सुद्धा अनेक वेळा या संदर्भातला असणारा समज त्या ठिकाणी आणि जाणीव करून सुद्धा दिलेली आहे. ही परिस्थिती स्फोटक आहे.
परिस्थिती स्फोटक आहे.
बेरोजगारी ही अजून त्याच्यामध्ये भर घालते.
बेरोजगारी त्यामध्ये अजून
आपल्याला थोडंफार जगण्याचं असणारं साधन मिळालेलं आहे, शाश्वत मिळालेली आहे, त्याच्याच वरती हमला होतोय की काय आणि तेच निघून जातोय की काय याची असणारी चिंता ही भटक्या विमुक्तांना ओबीसी समूहाला आहे अशी परिस्थिती आहे. तेव्हा ही जी भीती आहे या भीतीला कुठेतरी आपण असणारा हात घातली पाहिजे, चर्चा केली पाहिजे आणि जे राजकीय पक्ष आहेत आणि ते राजकीय पक्षांचे नेते जे आहेत
राजकीय पक्ष आणि त्यांचे नेते जे आहेत त्यांना आपण भूमिका घ्यायला सांगितली पाहिजे.
त्यांना भूमिका घ्यायला आपण सांगितली पाहिजे आणि त्यातून असा एक मार्ग काढला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो. पक्षाच्या वतीने जे आहे ते आम्ही आमची भूमिका ही अगोदरच जाहीर केलेली आहे
पक्षाच्या वतीने आम्ही आमची भूमिका आधीच जाहीर केली आहे.
की ओबीसीच्या असणारं आरक्षणाचं ताट हे वेगळंच असलं पाहिजे.
ओबीसीचा असणारा आरक्षणाचा ताट वेगळा असला पाहिजे.
हे मंडल कमिशनने निर्माण केलेलं आहे आणि त्यावेळेस अनेक मुद्द्यांचा उहापोह त्यावेळेसही झाला होता, निकाली लागला.
मंडल कमिशन हे असताना ऐंशी साली आलं होतं. आज आज आपण असताना दोन हजार चोवीस मध्ये आहोत. चव्वेचाळीस वर्ष होऊन गेलेली आहे. समाजामध्ये चढ उतार हा होत असतो, तेव्हा नवा नवा कुठला तरी वर्ग निर्माण होतो की ज्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते.
समाजामध्ये नवीन कुठला तरी वर्ग निर्माण होतो, त्याला शासनाच्या मदतीची आवश्यकता असते.
ही परिस्थिती लक्षात घेता ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा पद्धतीने असताना मदत करायची याचा सुद्धा शासनाचा स्वतःचा अधिकार आहे.
ज्यांना आवश्यकता झालेली आहे त्यांना कशा प्रकारे मदत करायची याचा शासनाचा अधिकार आहे.
पण एखादी व्यवस्था सेटल झालेली आहे, म्हणजे जी शाश्वत झालेली आहे, तिच्यामध्ये आपण असा गडबड करण्याचा प्रयत्न केला किंवा कोणाला तरी घुसडण्याचा प्रयत्न केला तर मग सामाजिक दृष्टीने असणारा सलोखा जो असतो बिघडला जातो आणि ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो की टेन्शन, तणाव हा असणारा त्या ठिकाणी निर्माण होतो आणि आज तणाव निर्माण झाला अशी परिस्थिती आहे. शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव एका मर्यादेच्या पलीकडे जाता कामा नये
तणाव निर्माण झाला आहे. शासनाला माझी विनंती आहे की हा तणाव मर्यादेच्या पलीकडे जाता कामा नये.
आणि शासनाने ताबडतोब याच्यामध्ये लक्ष घालावं. शासन लक्ष घालील अशी मी त्या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. मी पक्षाच्या वतीने
शासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष घालावं, शासन लक्ष घालावं अशी अपेक्षा करतो.
ओबीसीचं आरक्षण हे ओबीसीनाच असलं पाहिजे हे भूमिका पुन्हा आम्ही असणारे या ठिकाणी अधोरेखित करतो.
ओबीसीचं आरक्षण ओबीसींनाच असलं पाहिजे ही भूमिका.
नमस्कार.